दोन वर्षाच्या चिमुकल्यासह मातेचा मृतदेह आढळल्याने खळबळ. चार तासापासून मृतदेह शेवटनगृहात. पोलिसांकडून ठोस कार्यवाही होत नाही तोपर्यंत मृतदेहाला हात लावणार नाही, नातेवाईकांची भूमिका. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील गव्हे येथे दोन वर्षाच्या लेकरासह मातेची आत्महत्या. शवविच्छेदनानंतर मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईकांचा नकार. उपजिल्हा रुग्णालयासमोर नातेवाईकांनी आक्रोश करत तिच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या व्यक्तीला अटक करून कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. गव्हे येथील सिया सूरज माबदे हिने आपल्या दोन वर्ष दोन महिन्याचा मुलगा समर याच्यासह शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज घरातील सर्व मंडळी नित्याच्या कामाला लागली होती. मात्र काही वेळानंतर घरातील सिया आणि तिचा मुलगा नसल्याचे घरच्यांच्या लक्षात आले. त्यानंतर शोधाशोध सुरू झाले, मात्र कोठेही सापडत नसल्यामुळे अखेर दापोली पोलीस स्थानकात हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली. ही नोंद सुरू असतानाच एका विहिरीच्या काठावर चप्पल असल्याचे आढळून आले. शंका बळावल्याने विहिरीत शोध घेतला असता मायलेकराचे मृतदेह आढळले आहे. गळ्याच्या साहाय्याने ग्रामस्थांची दोघेही मृतदेह विहिरीतून बाहेर काढले. त्यानंतर पंचनामा करून सायंकाळी शवविच्छेदन करण्यात आले. दापोली पोलीस स्थानकात घटनेची नोंद करण्यात आली असून पुढील तपास दापोली पोलीस करीत आहेत. मयत मुलीच्या नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास विरोध केला आहे.
आमचा आरोप असा आहे की आमच्या बहिणीने आत्महत्येचं कारण की असं आहे की घरचे तरी असणार, फॅमिली तरी पूर्ण असणार, नवऱ्याचा काहीतरी दोष कमी पड पडत आहे. नाही तर एक्झॅक्टली असं होतं की नव नवरा तिच्याकडून पैसे घ्यायचं, पैसे तिच्या पैसे मागायचे त्याच्याकडून, विद्याकडून, पण ते पैसे ती वे वेळेत दे देताना आल्यामुळे त्याने या सूरजने काहीतरी योग्य योग्य प योग्य पर्याय नाही घेऊन त्यानं डिसिजन घेतला. आणि आम्हाला आम्हाला तर असं वाटतं आहे की शक्यतो त्याच्या फॅमिलीचंच काहीतरी प्रॉब्लेम दाखवत आहे आणि आमच्या ब- बहिणीचं ब जीवाचं बरं वाईट असं काहीतरी आम आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे ह्याच्यावरती.
आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार नाही का?
आम आम्ही घे आम्ही मृतदेह ताब्यात घ्यायला तयार आहात, पण जोपर्यंत आम्ही आमच्या बहिणीचा आता जीव गेला आणि माझ्या भाच्याचा जीव गेला आहे, ते जर त्या जर माणसाला फॅमिलीला पूर्ण शि शिक्षा होणार असेल तर आम्ही पुढे प्रोसेस करायला तयार आहात.
कोणाला अटक केली का? कोणावर तुमचा संशय आहे का?
हां, मग आमचं माझं आमचा संशय पूर्ण त्या फॅमिलीवरतीच आहे. नवरा नवरा सासू सासरे, दीर और योग्य फॅमिली. ओके.
पुढची भूमिका काय असेल तुमची?
आमची आमची पुढची योग्य भूमिका एवढी असेल की आमच्या बहिणीला जेवढ्यात जेवढा आमचा दोन जीव गेलेत तिच्यावरती न्याय न्याय मिळाला पाहिजे. एवढं आमच्या का आम्हाला आता पोलीस सहकार्य पहिले करत नव्हते, आता सहकार्य योग्य प्रतीने चालू आहे, त्याप्रमाणे आम्हाला प्रतिसाद मिळाला पाहिजे आणि आमच्या माझ्या बहिणीचा न्याय मिळाला पाहिजे एवढ्या सगळ्या गोष्टीने.